अगोदरची भूमिका आज दहा वर्षानंतरही तशीच आहे आणि हे दहा वर्ष कृती केल्यानंतर आम्ही पुन्हा पुन्हा ही विनंती करतो आहोत की शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळावा त्यांच्या सर्व गोष्टींमध्ये.
फायनल करतो, विचारा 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 विचारा.
म्हणजे जशा पद्धतीनं त्यांचा फक्त जगण्याचा प्रश्न नाहीये, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्याचा प्रश्न आहे, त्यांच्या मुलींच्या लग्नाचा प्रश्न आहे, या सगळ्या ह्याच्यात समाज म्हणून, सरकार म्हणून काहीतरी ठोस निर्णय तुम्ही घ्यावा आणि शेतकरी बांधवांना न्याय मिळवून द्यावा, हीच आमची रास्त आणि स्पष्ट भूमिका आहे.
ना ते तसं नाही, त्यांनी पिकवलं तर आपण खाणार, मग त्यांचं आपण नको का सांगू
नाना, म्हणजे ते जे प शेतकरी आहेत त्यांना पेन्शन मिळाली पाहिजे असं वाटतं का? आणि दुसरं म्हणजे नाम फाउंडेशन आणि टाटा यांचं खूप मोठं योगदान आहे, त्याबद्दल तुमचं मत?
सांगा.
शेतकरी बांधवांना मी जसं म्हणालो तसं त्यांच्या पिकाला हमीभाव योग्य मिळणं, त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्याचा प्रश्न नियमित होणं, त्याच्यानंतर त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न नियमित होणं, या सगळ्या गोष्टी जर सरकारने यथायोग्य पद्धतीने गेल्या केल्या आणि गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत ही सगळी मदत पोहोचली तर पुढच्या तुमच्या कुठल्याही गोष्टीच्या मागणीचं काही प्रयोजनच नाहीये. म्हणजे मला माझी एवढी भूक आहे, माझ्या कुटुंबाचा एवढा खर्च आहे, एवढा मला मिळाला वर्षभरासाठी, तर माझी अजून काय मागणी असते, तर ती कुणाचीच नसणार आहे, एवढं साधं आहे.
आणि आता तुम्हाला खरं सांगतो की आमची ही जी मुलं जे आहे की अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, पंच्याण्णव, नव्याण्णव, नव्वदच्या वर ज्यांना मार्क मिळाले त्यांच्या शिक्षणाची सगळी की कुठे तुला ॲडमिशन पाहिजे. बरं, तिथे जाऊन आपल्याला करायचं काय असतं, नुसतं जायचं, हात जोडायचं की बाबा आमची माझी मुलं आहे, माझी नातवंड आहे, त्यांना इतकं सुंदर तो अभ्यास करणारा ब्याण्णव चौऱ्याण्णव टक्के गरीब मुलगा आहे, शिक कुठलीही शिकवणी नाही, काही नाही, तर त्याचं ॲडमिशन तुम्ही करा तुमच्या कॉलेजमध्ये, त्याची शि तुम्ही फी घेऊ नका, एकही पैसा देणार नाही, मी त्याला हॉस्टेलमध्ये, बाकी त्याचं काय कपड्या बिपड्याचा खर्च असेल तो आम्ही देणार, पण जेवढं जुजबी येतो तो करू शकेल, पण एवढा तर नक्कीच ना नाम फाउंडेशन करत राहील आणि करतो.
आणि मगाशी मी सुरेखा मोटरकरचं उदाहरणही तेवढ्यासाठी दिलं की बद्रीनारायण मोटरकरांनी आत्महत्या करू असं सांगितल्यानंतर नाम फाउंडेशनच्या वतीनं आपण त्यांना सुरुवातीला मदत केली.
आता
नंतर मी ठाण्यामध्ये एका व्याख्यानमालेत बोलत असताना एक कुटुंब व्याख्यानानंतर मला भेटलं आणि ते म्हणाला आम्हाला डायरेक्ट शेतकरी कुटुंबाची ओळख करून द्या, आम्हाला त्यांना मदत करायची, पण ती डायरेक्ट करायची. म्हणलं हरकत नाही, मोटरकरांचं त्यांना नाव सुचवलं, त्या कुटुंबांनाही त्यांना मदत केली. आज मोटरकरही हयात आहेत आणि त्यांची मुलगी ही डॉक्टर झालेली आहे. तर मला असं वाटतं की हे आपल्या सगळ्यांचं मिळून काम आहे. म्हणून नामचं आम्ही एका वाक्यात सांगतो, माणसांनी माणसांसाठी सुरू केलेली माणुसकीची चळवळ, एवढंच त्याचं सूत्र आहे.
वा,
आणि सगळंच नाम नाही ना करू शकत.
बस बस.